मी सुरू करते, मला कसं हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर चालू झालेली आहे नवरात्र आणि नवरात्रीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ही नवरात्र तुम्हाला सुखाची, समृद्धीची, भरभराटीची व चैतन्यमय जावो जावो. तर नवरात्रीचा आजचा पहिला दिवस आहे. पहिल्या दिवशीचा रंग पिवळा आहे आणि मी पिवळी साडी घातलेली आहे. आणि तसेच घटस्थापनेची नॉर्मल छोटीशी सिंपल रांगोळी काढलेली आहे. का तर मागे बघा, तुम्ही बघू शकताय भरपूर सारे कपडे, सगळ्यांचा दसरा, पाणी वगैरे भरपूर प्रमाणामध्ये बाहेर झालेलं आहे. त्यासाठी मला पाहिजे तसं बाहेर म्हणजे डेकोरेट काहीच करता नाही आलेले, कारण मग उठलं कीच मा माझी चिडचिड झाली. चिडचिड म्हणजे काय, कसं असतं ना, कुठलीही इंटरेस्ट जो आहे तो आपल्याला स्वच्छ ठेवायचा, पण तिथं आपल्याला स्वच्छ ठेवण्याजोगी मनस्थितीच नाही आहे, तर आपल्याला ठेव मग ठेवायचं म्हटलं, स्वच्छ करायचं म्हटलं की ते सर्व म्हणजे एकदम राडा बघून आपलं काय होतं, मन सगळं विचलित होतं. तर असो, मी त्याच्याकडे लक्ष नाही दिलेलं. असं म्हटलं दसरा आहे, सगळ्यांनाच अडचणी आहेत, आपलं काही तर गाव वगैरे नाही आहे आणि आपल्या आपल्या हद्दीमध्ये करायला प्रत्येकाचे दोन दिवस असतात, सगळ्यांच्याच घरात कपडे वगैरे असतात, सर्वांना स्वच्छताही करायची असते. तर त्यासाठी मी काहीच केलेलं नाही आहे. आपली छोटीशी दारामध्ये घटस्थापनेची रांगोळी काढली आणि लगे आपल्या देवाच्या स्वच्छतेला लागलेली आहे. तर देवाच्या स्वच्छतेसाठी मी काय केलेलं आहे, इथे थोडंसं दही आणि जो आपला बेकिंग सोडा जो आहे तो घेतलेला आहे. तर त्या मला अजून ह्याच्यामध्ये लिंबू वगैरे घ्यायचं होतं, पण ते नव्हतं इत म्हणजे संपलेलं होतं. त्यासाठी मी जे आहे त्या साहित्यामध्ये देव आपले उजळून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला अमावस्येच्या दिवशीच उजळून घ्यायचे होते, पण त्या दिवशी नाही घेतले, तर मी आज घेत आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कालचा आज येत आहे. तर इथं मी सुरुवात अशी आजची जी सुरुवात आहे ती नवरात्रीची पहिल्या दिवसाची होती. आज आपल्याला घटस्थापना करायची आहे, त्याचबरोबर देव क्लिनिंग करायचे आहे, त्याचबरोबर स्वामी समर्थांचे आपला गुरुवारसुद्धा आहे, तर त्यांचीसुद्धा सेवा करायची आहे. त्याचबरोबर आजचा आपला देवीचं स्वागतासाठी जे आपलं रे गुरुवारचं रुटीन आहे ते सुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि साहित्य माझं तर कधीच अगोदर नसतं, असं प्लॅनिंग सहित कधीच मी काही करत नाही आहे. सर्व जसं लागेल तसंच घेते, आणते आणि करते. तर इथं तसंच केलेलं आहे मी. देव वगैरे स्वच्छ करेपर्यंत साहेबांना पाठवलं आहे मी शे साहित्य आणायला. साहित्य काय तर आपल्या घटासाठी लागणारं मटकं आणि त्याचबरोबर फुलं, ओटीचं सामाईन आणि नागिनीचे जे पानं असतात, नागवेलीचे पानं म्हणतो आपण त्याला, नागिनीचेच म्हणतो जास्त करून ते पानं. तर आणि त्याचबरोबर आपल्याला आंब्याचे सुद्धा पानं लागणार आहेत आणि गाईचं शेणसुद्धा लागणार आहे, गोमूत्रही लागणार आहे. आणि गोमूत्र होतं माझ्याकडे, पण हे सर्व साहित्य जे आहे ते सर्व मी ह्यांना गोळा म्हणजे जे आहे ते नाही, पण जे नाही आहे ते मी आणण्यासाठी ह्यांना पाठवलेलं आहे. तर हे यांनी गेलेले आहेत आणि मुलांना म्हटलं मी देव घासून घेते तोपर्यंत देवारा तर क्लीन केलेला आहेच, तू काय कर त्या देवाऱ्यामधले फोटो वगैरे काढून घे, वस्त्र वगैरे चेंज कर, म्हणजे तिथली ती स्वच्छता होईपर्यंत इथं मी देव क्लीन करून घेते, मग तू गंध लाव आणि ठेवून दे. तर त्याने ते केलेलं आहे आणि स्वामीची पूजासुद्धा मांडण्याची तयारी त्यानंच केलेली आहे भरपूर प्रमाणामध्ये. तोपर्यंत मुलीने इकडे चहा पाणी करून घेतली, आंघोळ्या करून घेतल्या आणि चहा मी करणार होते, पण यांचे बऱ्याच जणांची माझी आंघोळ झाली त्यावेळेस तोंड वगैरे धुणं नव्हते झाले आणि काहीच्या आंघोळी पण नव्हत्या झाल्या. त्यासाठी मग आज म्हटलं स्वयंपाकाला लागायचंच नाही आहे का, तर असाही देवी बसण्याच्या दिवशी आणि उठण्याच्या दिवशी दोन दिवस सगळेजण उपवास करतात आणि बसण्याच्या दिवशी तरी नाही, पण उठण्याच्या दिवशी सर्वजण नवमीचा उपवास हे सगळेच करतात, अष्टमीचा नवमीचा. तर असो म्हटलं आज कुणालाच जेवायला देतच नाही आहे, आज पहिलं जे आहे ते आपलं घटस्थापनेचं काम आपण करून घेऊया. तर त्यासाठी सर्वांना कामाला लावलं आणि आणि सर्वजण कामाला सुद्धा लागलेले आहेत. ह्या मुलींनी आंघोळ्या करून घेतल्या, चहापाणी केली आणि सुदर्शन देव देवघर स्वच्छ केलं आणि देवघर स्वच्छ करून त्यानं मातीसुद्धा आपल्या घटाला लागणारी, आज माती नाहीत म्हणत त्याला वावरी म्हणतात, तर तीसुद्धा आणलेली आहे. त्याचबरोबर इथं जे साहित्य भेटतं ते साहित्य मला काही तेवढं पटत नाही आहे, कारण आपल्या गावाकडचं भरपूर सारं आणि छान आणि जे पण एकदम शुद्ध धान्य दिसतं. इथं कसं काहीतरी मिक्स असतं, बाजरी कुठे मोहरी असं असो, इथं काही असेल त्यांचं शास्त्र आपल्याला काही माहीत नाही आहे, आपण विकत जास्त करून घेत नाही आहे त्यामुळे आपल्याला माहीत नाही आहे. पण ह्यांनी ते विकतचंसुद्धा ह्यावेळेस आणलेलं आहे, तर मी ते पण टाकलेलं आहे आणि घरचंसुद्धा दोन चार साहित्य टाकलेलं आहे. विकत एवढ्यासाठी आणलेलं आहे, फक्त करडी आपल्याकडं नाही आहे त्यासाठी. मग इथं करडी फक्त नमुन्यालाच यामध्ये टाकली जाते, नसता बाकीचं साहित्य जे आहे ज्वारी आणि गहू ह्याच्यामध्ये नसतात, टाकतात ते सातू आणि हरभऱ्याचे दोन चार दाणे. ज्वारीचं ह्याच्यात नावालासुद्धा मला काही दिसली नाही आहे. तर असो मी घरची ज्वारी घेतलेली आहे थोडीशी आणि गहू घेतलेले आहेत, जवस घेतलेला आहे, हरभरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथं मुलांना सांगत होते की शिवपुराण लाव, म्हणजे पूजा करत करत मला शिवपुराण ऐकायचं होतं. आणि थोडं थोडंफार आपली पण म्हणजे प्रत्येक दिवसाचं शिवपुराण चालू असतं. आणि आजच्या दिवसामध्ये आपल्याला काही नवीन सेवा करायला लागणार आहे का, काही म्हणजे करता येईल का, हे बघण्यासाठी मी शिवपुराण लावण्याचा हट्ट मुलांकडे म्हणजे सांगत होते त्यांना, तर त्यांनी लावलेलं आहे थोडंसं. तर चला इथं माझे देव वगैरे सगळे क्लीन झालेले आहेत. आणि यानंतर मी काय केलेलं आहे, सर्व देव जे आहेत ते स्वच्छ करून घेतले. आणि नंतर आज अभिषेक करायचा आहे आपल्याला हळद कुंकू मिश्रित पाण्याचा आणि चंदनाचा, तसेच पंचामृताचा सुद्धा करायचा आहे. तर आता मी लगेच हे देव स्वच्छ करून झाले तोपर्यंत सुदर्शन पंचामृत मात्र तेवढं काढलेलं आहे, बाकी जे साहित्य आहे ते मी काढले काढणार आहे.
हो जाए और उस नियमों वाले पुरुष को सदैव के लिए शिव की प्राप्ति हो जाए। श्री सूत ने उत्तर दिया, सम्मति आप है, क्योंकि आपके मन में पुराण कथा को सुनने के लिए अपार प्रेम और लालसा है, इसलिए मैं तुम्हें परम उत्तम शास्त्र की कथा सुनाता हूँ।
तरी ते मी अभिषेक वगैरे जो आहे तो करून घेतलेला आहे, पण इथे व्हिडिओच चालू नव्हता त्यामुळे तुम्हाला नाही समजणार ते. तर इथं केलेलं आहे मी हळद कुंकू मिश्रित पाण्याचा सुद्धा अभिषेक केलेला आहे, तसेच पंचामृताचा पण केलेला आहे आणि चंदनाचा सुद्धा केलेला आहे. आता दोन्ही, एक वैष्णवी देवी आहे आणि एक तुळजापूरची देवी आहे, त्या दोघींना सुद्धा अभिषेक जो आहे तो करून घेतलेला आहे. आणि नंतर जो आहे तो आपल्या स्वामी समर्थांचा, कारण आज गुरुवार सुद्धा आहे त्यामुळे हळद हळद आणि चंदन मिश्रित पाण्याने त्यांना सुद्धा मी अभिषेक घातलेला आहे. आणि तसंही आपण प्रत्येक गुरुवारी पंचामृताने का होईना चंदन आणि पंचामृत ठरलेलंच आहे आपलं, यानंतर आपण अभिषेक करतोच. तर इथे अभिषेक वगैरे झाला की सर्व काय केलेलं आहे, साहित्य जे आहे ते उचलून घेतलेलं आहे. आणि ते माझी पिन पण म्हणजे निसटलेली आहे. तर असो इथे सर्व साहित्य जे आहे पटपट म्हणजे इथलं स्वच्छ करून घेतलेलं आहे. इथे चंदनाचं थोडंसं पाणी साठलेलं सांडलेलं आहे आणि देव स्वच्छ केल्यामुळे थोडंसं पाणी पण सांडलेलं आहे. त्याचबरोबर इथे हे झालेलं आहे, दिवे वगैरे सुद्धा घासायचे बाकी होते, त्यासाठी सर्व साहित्य पटपट गोळा केलं जे पण आहे ते, आणि अगोदर इथं आणून ठेवलेलं होतं ते सुद्धा. तर ताट, पंचपाळं, समई वगैरे सर्व जे आहे ते मी घासून घेतलेलं आहे. आणि हे ह्याला दुसरं काही नाही वापरलेलं मी, ह्याला पितांबरीनं स्वच्छ केलेलं आहे. तसं पितळेचं साहित्य जे आहे ते आपलं चिंचेनं सुद्धा व्यवस्थित निघतं, पितळ आणि तांबंसुद्धा चिंचेनं व्यवस्थित असं निघतं. तर इथं सुदर्शननं काय केलेलं आहे, जो आपला डेलीचा कलस आहे त्याच्यावरती स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि ते देव वगैरे सर्व ठेवून दिलेले आहेत.
इथं मी समई आणून ठेवलेली आहे, कारण ही अखंड दिव्यासाठी आपल्याला भरून ठेवायची आहे. हा आपला स्वामी पुढे ठेवायचा छोटासा तांब्याचा कलश आहे, म्हणजे छोटंसं तांब्याचं लुट काय म्हणतो आपण त्याला, बुटकुलं वगैरे म्हणतो ते आहे. इथं बऱ्यापैकी सर्व साहित्य आणलेलं आहे, बाकी राहिलेले आहे केळी आणि थोडंसं गाईचं शेण आणायचं राहिलेलं आहे. तर त्यासाठी शेण आणायला सर्वजण नानू करतात, त्यांना म्हणलं चला स्वामीच्या मंदिरामध्ये गाय आहे, आपण तिथून घेऊन या थोडंसं. तर मग तिथून आणण्याचं ठरवल्याच्या नंतर उठून आणलेलं आहे, मुलांनी जाऊन आणलेलं आहे. आणि इथं स्पेशली जो दिवा आहे तो मी आज मोहरीच्या तेलाचा लावलेला आहे आणि दोन तुपाचे लावलेले आहेत, कारण एक देवी आईपाशी आणि एक स्वामी समर्थापाशी. तसेच दुसरा जो आहे तो एक अखंड दिव्यासाठी तो आपल्या साध्या तेलाचाच तयार केलेला आहे. आणि इथं दिवे वगैरे मी काय केलेले आहेत, भरून घेतलेले आहेत. आणि लगेच मी काय केलेलं आहे तर पंचपाळं वगैरे जे आहे ते सुद्धा भरून घेतलेले आहेत. दोन्ही पंचपाळं जे आहेत ते स्वच्छ केलेले आहेत आणि भरून घेतलेले आहेत. एक स्टीलचा आहे आणि एक पितळेचा आहे, ते सुद्धा दोन्ही भरून घेतलेले आहेत. कारण म्हटलं आजच्या दिवशी म्हणजे दसऱ्याचं असंही क्लीन करायचं राहिलेलं होतं ते ते सुद्धा क्लीन करून घेतलं आणि भरून सुद्धा ठेवलं, कारण एकदम स्वच्छ आणि भरलेलं पंचपाळं छान दिसतं आणि तसंच घरात असावं आणि देवाऱ्यातसुद्धा तसंच पाहिजे. कारण देवी आईचं जे स्थान जे आहे जास्त म्हणजे सौभाग्याचं आणि हळदी कुंकवाचाच तिचा जास्त मान आहे, तर त्यासाठी ते एकदम क्लीन स्वच्छ आणि भरून असावं.
मी सुरू करते, मला कसं म्हणता येईल?
लगेच इथं काय केलेलं आहे मी धान्य वगैरे जे आहे ते सुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि दुसरं जे आहे माती आहे, मातीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये म्हणजे सॉरी वावरीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये काय आहेत खडे आहेत, तर ते खडे वगैरे काढून घेतलेले आहेत. आणि छान अशी बारीक मोकळी वावरी जी आहे ती ठेवलेली आहे. जास्त जाड जाड आणि ठोकर खडे जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. ह्या वर्षी मी काय केले आहे, चाळण घेतली आहे, कारण जे पण पाणी निचरेल त्यामधून माती ह्याच्यामधून वावरीमधून तर ते खाली परातीत जाईल आणि ह्याच्यामध्ये छान असं म्हणजे पाणी निचरल्याशिवाय सुद्धा धनाला जास्त म्हणजे जास्त पाणी त्यामध्ये साठून राहिल्यावर पण बुरशी येते किंवा मच्छर वगैरे होतात. त्यासाठी माती ही सुकी राहायला पाहिजे, कारण परातीतलं पाणी आपल्याला अलगद काढून टाकता येऊ शकतं आणि तसंच जर त्यामध्ये साठून राहिलं तर धान्याचीही वाढ होत नाही आहे आणि बुरशीसुद्धा येते, तसेच ह्याची मच्छर वगैरे सुद्धा होतात. तर एकीकडे इथं पानांची जी नागवेलीची पानं आहेत त्याची माळ करून ठेवलेली आहे, ती प्रतीक्षानं का सुदर्शननं कोणतरी दोघातून एक जणांनी केलेली आहे. इथे परडी वगैरे जी आहे आता माती वावरी वगैरे स्वच्छ करून ठेवलेली आहे आणि इथं शेण वगैरे घेऊन आलेले आहेत. तर तोपर्यंत ह्याचा जो पुढाकार आहे तो घेतलेला आहे मोठ्या मुलांनी. म्हटलं चला असो, कुणाच्या का होईना हाताने सेवा होती ना ते महत्त्वाचं, कुणी केलं ते महत्त्वाचं नाही आहे. आणि मुलांनी करता स्वतःहून करताना आपल्याला पण आनंदच होतो, त्यासाठी म्हटलं चला करतायत तर मग मी पण शांत त्यांच्याकडे बसून बघत होते आणि त्यांना करायला फक्त सांगितलं, तर त्यांनी व्यवस्थित असं केलेलं आहे. मी फक्त त्या शेणामध्ये गोमूत्र आणि पाणी मिक्स करून दिलं. बाकी हे बघा एक जण काय करत आहे तर जो आपलं मटका आहे ना घट बसवायचं ते जे आहे तो व्यवस्थित असं रंगवून घेत आहे आणि एक जण आहे तो इथं परडी सारून घेत आहे.
शेण पाहिजे असतं का तुला?
हां तुझ्या मनी
मला वाटतं तुला खायचं घ्यायचं काय ते लावायला, ते लावायला मला वाटतं त्या गटाला.
तर इथे काय केलेलं आहे, घटाची म्हणजे व्यवस्थित सर्व साहित्य जे आहे ते मिक्स करून मी ठेवून दिलेलं आहे. एक पान तिथं ठेवलेलं आहे, त्या पानावरती आपल्याला देवीला बसवायचं आहे आणि मटकं भरून त्यामध्ये फूल, अक्षता आणि एक रुपयाचं नाणं टाकलेलं आहे. वरती आपल्याला लावायचे आहेत आंब्याची पानं, देवीला मळवट भरून घेतलेलं आहे. आणि इथे सुदर्शन जी ह्याची चुन्याची टिपके दिलेली आहेत, ते टिपके दसऱ्यामध्ये आमच्याकडे देणं कंपल्सरी असतं. तर त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे तर हे मोठ्या मुलांनी त्याच्यावर हळदी कुंकाचे टिपके दिलेले आहेत आणि ते मी मळवट वगैरे भरून घेतलेलं आहे.
तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई महिमा तुझी माऊली वारी संकटाला, महिमा तुझी माऊली वारी संकटाला, कृपा करी माझ्यावरी धाव सारी, कृपा करी माझ्यावरी झाली तो रथ सारी, आज गोंधळ मांडला.
तर चला इथं बऱ्यापैकी आपली पूजा वगैरे सर्व मांडून झालेली आहे. आता बाकी आहे फक्त नवरात्रीची जी आपली पहिली माळ आहे ती घालण्याची बाकी आहे. आणि इथे वटी वगैरे सुद्धा मी काय केलेली आहे भरून घेतलेली आहे. तर वटी म्हणजे नवीन पीस ठेवलेलं आहे, जे पण खारीक, वाटी, सुपारी आणि बदाम आणि हळकुंड आणि खारीक जे असते ना त्यामध्ये ती घालून घेतलेली आहे वटीच्या सामानामध्ये आणि तांदळाने वटी भरून घेतलेली आहे. जे आपलं रोजचं जे नवरात्रीच्या स्वागतासाठी आपल्या देवी आईच्या स्वागतासाठी ते म्हणजे जे आपलं गुरुवारच्या रुटीनमध्ये असतं तेच आपलं हळदीचं लेपन केलेलं आहे. दरवाजावरती ओम आणि स्वस्तिकसुद्धा काढून झालेला आहे आणि सर्व पूजा आपली मांडून झालेली आहे. आता इथं माळ पण घालून घेतलेली आहे. जो आपला दिवा आहे तो सुद्धा लावून घेतलेला आहे. आणि आत्ता फक्त आरती करून घेतली की आपली इथं पूजा संपन्न झालेली आहे. केळीचा प्रसाद वगैरे सुद्धा मी इथे ठेवून घेतलेला आहे.
राम नारायणम गोपीनावल्लम जानकी, हरे राम हरे राम हरे कृष्णा.
तर चला, मी ते व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.